अहो काका कुठे आहात तुम्ही अहो इथे सगळे मंडपात मला विचारतायत फेटे कधी बांधायला सुरुवात करणार आहे हो नाही झपत तर कशाला घेतो ऑर्डर त्यातलं तर वीस हजार ॲडव्हान्स फोन घेतला आहे मी कुठून परत देऊ वीस रुपये दिलात रिक्षाला इथे यायला का अहो काका प्लीज या तुम्ही तुम्हाला ना फेट्याची अक्कल नाही आहे या लवकर ठेव फोन <laughs> महेश सर माझा एकंदरीत प्रॉब्लेम तुम्हाला कळलं असेलच आज ना माझ्या आयुष्यात डॅमेज क्षण आला आहे हो ॲक्च्युली काय आलं माझ्या काकांचं नाव फेटे बांधायचा व्यवसाय आहे मग त्यांनी काय केलं एकाच दिवशी चुकून तीन ऑर्डर घेतल्यात मला बोलले ह्या ऑर्डरला तू पुढे जा मी येतो तोपर्यंत सांभाळ पण खरं सांगू मला फेट्यामधलं काय कळत नाही फेटा बांधा <laughs> काय <बांदा>, <laughs> फेटा बांधा <हाँ. clears throat> <laughs> का फेटा बांधा फेटा बांधा हा फुकट मी तो म्हणलं फेटा बांधा काय जरा विचार केलाय की बाबा आपल्याला फेटा शोभेल का या डोक्यावर फेटा बांधला म्हणजे क्रोडाखाली कोंबडी झाकून ठेवल्यावर का वाटेल <laughs> मी मुलीचा बाप आहे हा मग मी पण एका मुलाचा बाप आहे <laughs> मी नवऱ्या मुलीचा बाप आहे हा मग बांधू ना आपण फेटा <laughs> <laughs> लगेच बांधूया आता कसं आलं ऍक्च्युली काय सर, <laughs> सर। तुमची पर्सनॅलिटी अशी आहे ना की लगेच चार सोबत मिसळते म्हणजे तुम्ही वधू पिता वाटतच नाहीत मग रोज पिता असं वाटतय पर्सनॅलिटी अशी छान आहे असं म्हणायचं तू माझं कौतुक करतोय की अपमान तुम्हाला वाटतंय या शो मध्ये कौतुक कराला बोलवतात <laughs> <laughs> अरे भास्कर यार काय बोलतोय सर तू अरे मुलीचा बाप यार तू फेटा बांध यार पर्सनल नको बोलू रे फेटा बांध रे बाबा आणि असा फेटा बांधना असा फेटा बांधना की हॉल मध्ये सगळी लोकातलं त्यांनी फक्त माझ्याकडे बघितलं पाहिजे चलो कर आजच्या दिवशी नवरा आणि नवरीकडे बघितलं पाहिजे लोकांनी नाही रे आजच्या दिवशी फक्त मी सुलू कुठे बघणार आहे आणि सुलू माझ्याकडे बघायचं एक मिनिट कोण सुलू कोण सुलू कोण हे जावं येत ना आमचे त्यांची मावशी सुलू ती पण येणार आहे ना हा मग त्याचं लग्न म्हटलं मावशी लग्नाला येणार तुम्ही काय एक्साईड होता कळत कसं नाही यार सुलू म्हणजे माझा पहिला क्रश होता काय होता क्रश क्रश कश करताय कस करताय सर अरे यार तुला कळत कसं नाही यार ती इम्प्रेस झाली पाहिजे <laughs> बऱ्याच वर्षांनी ती मला भेटते रे चार वेळा नकार दिला होता कॉलेजला असताना <laughs> आज तिला पश्चाताप झाला पाहिजे यार आ, आ, या हिऱ्याला मी नकार दिला बघा तुला असा फेटा बांधणं असा फेटा बांधणं भारदस्त दिसलो पाहिजे भारदस्त कोल्हापुरी फेटा बांधायचा आहे पुणेरी फेटा बांधायचा आहे मुंबईकर फेटा बांधायचा आहे पंजाबी फेटा बांधायचा आहे की बांधायचंच नाही असा फेटा बांधायचा <laughs> ही कुठली कॅटेगरी आहे म्हणजे मी बांधणार नाही पण तुम्हाला असं वाटेल कि बा फेटा बांधलाय आणि कन्फ्युजिंग कॅटेगरी आहे ती नको पहिला पहिला कोल्हापुरी फेटा अच्छा बांधते ना हो कोल्हापुरी फेटा बांधते बघा आता बांधते बघा नीट जरा हो होतय होतय सगळं होतंय इथे काय दिसतय कोल्हापुरी फेटा हे हे जे आहे हा कोल्हापुरी फेटा एक नंबर म्हणजे असल मातीतला कोल्हापुरी फेटा आहे एक नंबर अजून काय हे व्हरायटी तुमच्याकडे पंजाबी फेटा पंजाबी आहे का हा पंजाबी आहे पंजाबी कसं असेल माझी काढावं लागेल हो ना मां अए <laughs> की गल है ओई शावाँ शावाँ <laughs> आला मटा साना साना है भारी लगांद एकदम दवाँ थोड़ा नीचे <निछे> करंदा <laughs> पंजाबी ड्रेसवरची ओढणी अशी घेतात रे पंजाबी फेटा अंदाज सांगतो तुला मी फेटा बांधायला सांगतोय तर भाषेतलं कसलं व्हेरिएशन देतोय <laughs> बॉडी लँग्वेज देता येत नाही ना <laughs> अरे स्पर्धा आहे ना तू का उतरतोस त्या स्पर्धेत अरे कॅर रे फालतूगिरी नको रे बाबा म्हणजे फेटा बांध रे बाबा तुम्ही आधी डोळे बंद करा डोळे बंद करा हा केलं बाबा हा चांगला पाहिजे मला हा तिकडे पकडा जरा कुठे इकडे इकडे कुठे उजव्या साईडला उजव्या साइडला पकडा हा पकडला हा हा ये बा हे जे आहे ना हे होणार सगळं होणार हे मेरे को सुलूनी बघितलं ना कि वेडी असला क्या बहात सर एक नंबर एवढा देखणा दिसतोय मी म्हणजे बघा चालून बघा सुलूची विकेट एकदम डायरेक्ट काय कसा दिसतोय मी काय हे ध्यान काय केलं हे अहो थोडी अक्कल आहे का तुम्हाला मुलीच लग्न आहे ना आपल्या आणि का, हे काय कृष्णा सारखं बांधून काय तुम्ही गरबा खेळायला जाणार आहात का <laughs> <laughs> कसली गणपतरी लक्षण तुमची हे बघा तुमचा तो मावस भाऊ आहे ना अण्णा तुमची आमचा <laughs> <laughs> सोलो म्हणजे घरी फक्त एकटीच बडबडत असते मला बोलूच देत नाही एक नंबरची महामाया माझी बायको तुला सांगतो ना कधीच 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 बोलायला देत नाही हो तुला, ना। हो। तुला काय करत एक म्हणत ती मला काय सांगून गेली गरबा खेळायला चाललायस का म्हणजे हे काय बांधलंयस तू डोक्या माझ्या हे काय बांधलं होतं तुम्हाला मी जरा स्टायलिश बांधेल रे कशाला यार स्टायली नको दाखवू या काय करतोयस तू तुझ्या टॅलेंट दाखवायला नाही आणलाय तुला इकडे वीस हजार रुपये दिलेत ना तू फेटा ना <wakinguan> <jest a> <ुणा>, यार पेटा बांधा सांगतोय मग टाळका साठकवू नको म्हणजे बांधायचंच आहे बांधूया म्हणजे मी तेच म्हणतोय सर बांधूया आपण पेटा तुम्ही चल लवकर पेटा बांध मला काय राहू दे माझं अरे माझे हे, अरे हे डोळ्यावर म्हणतोस तू मला बोललो डोळे बंद करत तुम्हाला करता येत नाही अरे हे वर घे रे जागा केवढी आता कळत नाही टक्कल कुठे सुरू होत कुठे अरे वर घे रे तुला अरे काय मी करतो हो तुम्ही बसा हा, जरा हा, एक मिनिट हा फेटा असा अरे इथे काहीच फील होत नाही इथे काय काही सगळं होणार सगळं होणार क्या बात आहे सर एक नंबर कमाल दिसतय तू तुरा कुठे तुरा तुरा असतो ना फेट्याला तुरा कोंबड्याला असतो अरे तुरा पाहिजे ना तुरा असं असतो ना, ना इकडे असा mm. इथे असतो ते तुरा राहिला आहे हा सर करूया नो प्रॉब्लेम मी करतो काय तरी थांबा आपण लगेच तुरा करू काय काय करतो तू थांबा सर माझी क्रिएटिव्हिटी बघा हे ए सुली थुकेल रे तोंडावर क्या बात सर तू तु तुरा इथून कापलास आणि इथे चिकटवलास तुरा कळलं बर तुरा या शब्दावरून जोक मारतोय तुला लाज नाही वाटत तुला मी काय सांगितलं होतं फेता बांधा साऱ्या बांधतोस सर मी तू भेटा पान मला भेटा पाहिजे मला सर हा ते बांधण्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात हो आणि मग मॅच मध्ये दोन्ही संघाचे गुण सेम झाले की ते काय होतं मग काय रे टाय ते अच्छा ते पण टाय हा अच्छा आणि मग शर्टाला इथे गळ्यात आपण बांधतो ती टाय तो पण टाय आणि मोठ्या बहिणीला काय म्हणतात टाय टाय म्हण

रेंच होता है तो पकडा ना सर पकडा यस ओके सर होना दोन मिनिटा हे बांधले हे इकडे मा, माझं डोकं दो आहे तुझं हा इकडे पकडा सर जरा उजव्या साईडला हा आ हे झालं ओके हाँ।, हाँ।, हाँ ओके सर सर हा गोल झाला हा आणि मग हा फेटा इथून असं टाकून घाई करू नका उभे राहा जरा उभे राहा एक मिनिट उभे राहायला आणि मग हा दुसरी बाजूचा टोक हे इथून <laughs> <laughs>